VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यावर आलाय. प्रत्येक खेड्यापाड्यावर जाऊन उमेदवार प्रचार करीत आहेत. यामुळे आरोप प्रत्यारोप एकमेकांवर केले जात आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांनी प्रचाराची गती वाढवल्याने अनेक सभेत मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांची गर्दी दिसून येत आहे. नवापूर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांची काल चिंचपाडा येथे होळी चौक येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या सभेत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांचे चिंचपाडा येथे आगमन झाल्यावर फटाक्यांची आतिषबाजी करून जोरदार स्वागत करण्यात आले व लाडकी बहिणीकडून भरत माणिकराव गावित यांना ओवाळण्यात आले. भरत गावित कडून धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. व्यासपीठावर भरत गावित यांचे आगमन झाल्यावर पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत गावित यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम आयुब गावित, इलामजी कुवारा, मगन गावित, बालाजी गावित, विश्वास गावित, प्रकाश गावित, देवराम गावित, परू गावित, आलू गावित, ॲडव्होकेट बाळू गावित आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भरतभाऊ गावित यांनी विरोधकांवर टीका करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याची विनंती केली. यानंतर ॲडव्होकेट बाळू गावित यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले. या सभेत मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी गर्दी. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Navapur.
Rahul Gandhi त्या शिरीष दादाला डोकली दे हे तो काय पैसा दे. बाकी बाकी आखता की शरद दादो दे है, आम्ही शरद दादो केसने देणार आहे, तोच उसने है त्याला त्या बहा पोही रोयलो है तो. अरे ही योजना सरकारी है, युती सरकार ही योजना आहे आणि ती योजना देईना सरकारी आम्हांता देखरेखी हाटी थवलो है आणि ज्या ज्या प्रकरण येना ऑनलाईन आम्ही मंजूर करूया. तहसीलदार साहेब मा बकाराम दादा या कमिटी मामा ज्या मेंबर आता आम्ही सही कोई ती प्रांताही दोघडली आणि कलेक्टरही त्याला मंजुरी दिली है. खोटो वाटतो एरी तर कलेक्टर साहेबाही जाईन येजा आम्ही बी आज बी सही करा ही. ही वास्तुस्थिती है. आणि आम्ही जी माता भगिनील आम्ही या ज्या पैशा मिळवी देना सत्याहत्तर हजार माता भगिनील पैशा मिळवी देना आम्ही काही तुम्हाला उपकार नाही कोला आहे. सरकारी योजना ती ती येणे तुम्हाला पोचाडना काम या पोहा आता ती कोई देना आम्ही प्रामाणिकपणे आम्ही काम कोयो मुये येईन आम्ही नाही काम कोयो. सरसकट जी एकवीस ते पासष्ट वर्षावरील है त्या लाभ मिळत होते त्या हटी आम्ही काम कोयो. या योजनेत तुम्हाला पंधरा होते मिळणार आहे पण अजून त्या वाढ उजवील एकवीसशे रुपया तुम्हाला मिळणार आहे.
बाकी काँग्रेसवाला आता हा आम्हा तीन हजार रुपया देणार आहे आखे, देणार आहे नाही देणार अजून हा का देणार आहे आखे, पण कधीही दी. काँग्रेसा बी सरकार आतो का नाही? हा, काँग्रेसा बी सरकार आतो कसे तोवे कहा नाही देणार त्याही तोवे का त्या हुतला आता का आम्हाही देणार नाही, आम्ही सरकार देणार नाही. पंधरा होवा सुरुवात आम्हाही कोई आमदार साहेब बचत गटाल भी मदद कोई सके है. जो लीड बैंक के मैनेजर है नंदुरबारा त्या अरे चर्चा कोई प्रत्येक बचत गटाल बँके में अर्थसहाय्य कर्ज मिळवी दी सके, तुम्ही बचत गट मजबूत होई सके. पण आजपर्यंत आमदार साहेब या ऐसे लक्षच नाही देणं. आज जर तो जर लक्ष देतो तर आज आम्ही बचत गटा माता भगिनी ह्या ग्रुप खूप आगला जातो, पण या ऐसे साफ दुर्लक्ष जायलो है. आणि तुम्हाला नाखू की ज्या बचत गट महिला है ह्या तुम्ही दर महिना तुम्हा मीटिंग लेते आहे रे बचत गटवाले, एक ते सरपंच साहेबा ऑफिसाम लेते आहे रे, नाही तर एकदा उठलावे बहीण तुम्हाला लेते आहे रे. गोट खरी का खोटी? खरी नाही. आज तुम्ही ज्या सरपंचाला तुम्हाला निवडी देता हा बोलो तुम्हाला ताकद आहे, तुम्ही हाटी पोहणार जागो नाही आहे, त्यासाठी सुद्धा आम्हा प्रयत्न करणार आहे. पुढच्या याम ती आई तुम्हाला नाखीच आमदार काय रोहे, आमदारा कामे काय रोते हे ये भी ते आपण मालूम जोजे. आमदाराला कलो निधी मिळे ती बी ते आपण मालूम जोजे. ज्या पद्धतीसे आमदारा काम ही समाजा विकासासाठी रोहे, समाजा अडी अडचणी सोडवासाठी आमदारा काम रोहे. ज्या आमदाराई पाच वर्हा लोक आजपर्यंत आपे दुर्लक्ष कोयो. जर आमदार ठरवी लेतो, आमदार जर विचार करतो तर आज ही पब्लिक आम्ही ही नाही देखाती, त्या आमदार साहेबा स्टेजा ही देखाती. पण आमदार साहेबाई समाजा ऐसे लक्ष नाही देणं, फक्त आणि फक्त काँग्रेसा जीवावे निवडी यांना हेता, त्याशिवाय दुजो काहीच काम नाही त्या तोलो. गोयलो रीता हंबुरा हंबुरिया आखाने तुम्हा आम्ही आखता हा की भरताई जमिनी पेसकी लिहिले द्या, भरताई जमिनी खाई गयो. एक बी समाजा आदिवासी महामाई जमिनी नाही खादले आहे. रीतसर खरेदी कोणी हे देणारा बी तुम्हा जाता.
मा मित्र हे पंचायत समिती सदस्य सुमन सेठ त्याच लियल्ला त्या बायसूल आई ते नाही आखू, पण त्या बायसूने त्या आभा फतेसिंग दादा ती जमीन माही लेदली आणि ती बी रिसर खरेदी कोली है, ती बी सब रजिस्ट्रार ही खरेदी कोली है, उदाबादी नाही लेदली है. त्या मा ही यल्ला तवे ती जमीन लेदली है. उलटा प्रचार मा कोहा जी वास्तुस्थिती है ती आखणारो है. तुम्हा वे बोलना मुद्दाच नाही है, तुम्हा समाजा हाटी काही कोणाराच नाही है, त्या हाटी तुम्हा आखी रोयला है. लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही सत्याहत्तर हजार माता भगिनी या योजने लाभ मिळवी देनो. आणि शिरीष दादो आखे है ओ भरत भाऊ ते त्या बोहील विहिराई गयो. अरे मा बोही आती हेमाताई स्वर्गवासी जाई मान आना पोहा रोखाय एली मोठा कोया एली कधीही आई विहिराई नाही सकू. मा आबहो बी देवा गो जातो रोयो स्वर्गवासी जायो. आई बी आज माणिकराव दादाच गो में रहूं, मा काय बीजो गो नाही है त्याच गो में रहूं. पण दादा शिरीष दादा तुम्हारा तो बिचारो नाईक साहेब रोज नोपरा मीन बोजो खाहे रा. एक दे दी तुही आखे का त्याल की आबा चाल मा गो चाल आहे तुल पोळी भाजी खावाड हूं, एक दी बी नाही आख्यो. आजपर्यंत अख्खा वाढदिवस त्या शिरीष दादाई नवापुरा अर्धो दी खोया बाकी मुंबई ही निघी गयो. तो पहिलो त्याही वाढदिवस ही तालुकाम कोयो, ते बी इलेक्शन आतो त्या लिधे, नाही तर बिचारा नाईक साहेबाला होगो तो मिळे नाही. नाईक साहेब त्या ही जाय वाढदिवसा ही तो पोहो आखे मुंबई निघी गयो. ही परिस्थिती है. आज माहिती रहे की तुम्हें ज्या ज्या अडचणी है त्या सोडवासाठी तो प्रयत्न को है. जाती दाखलो नाही मिळतोय रे, जाती दाखलो प्रत्येकाला लागे है. तुम्हा कोई भी योजना लेता है रे त्या योजनेसाठी तुम्हाला जाती दाखलो आवश्यक है. पोहे शाळेम जाते रे कॉलेजाम जाते रे तुम्हाला भी जाती दाखलो लागे है. आणि तो जाती दाखलो काढासाठी आपण जलाम तकलीफ ये है. जर आमदार साहेबाई कॅम्प लागवी देनो तो प्रत्येकाल गो डीट आपण जाती दाखलो मिळू सके बोली ताकद त्या संविधान पदावे रहे त्या आमदाराला रहे. पण आजपर्यंत ती कधी जायो नाही. जे की आपा एकत्र बोटला है ते की आम सभा ही आमदार ली सके है. पण या पाच नाही पंधरा वराम एका बी आमदाराई आम सभा नाही लेदली है. जे की तुम्ही ग्राम सभा हो है ते की आम सभा लेना अधिकार वो आमदारा रहे. आणि जवे तो आमदार या सभा ली सके है त्या पासे तहसीलदार, बीडीओ, त्यानंतर तालुका कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी या अख्खा अधिकारी त्या ठिकाणी येऊ शकता आणि तुम्ही त्या ठिकाणी अडी अडचण रे त्या सोडवी शकता. जर तुम्ही सातबारो तुम्हाला नाही मिळतोय री तुम्हा तहसीलदार साहेबाला आखणारा तर तो आखणारा याल मिळा त्याल मिळा, पण ती जर आमदार आख्यो तर तुम्हाला सातबारो हवं मिळी सके है. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी हे रेशन कार्ड नाही मिळे है, रेशन कार्डासाठी दोनशे पाचशे हजार रुपया लागता हा, पण ती जर आमदार साहेबाई तहसीलदार साहेबाला आख्यो तर पुरवठा अधिकाऱ्याला हादीन तो आखी सके की यहान तू रेशन कार्ड दे. रेशन कार्ड खूप महत्व आहे. रेशन कार्डावे आपण फुकटा आहे, काही करून दोन दिवसात ती डीपी मिळाली पाहिजे. मी आमदार नवापूरचा बोलतो आहे, एकी बी आखे दिने बेन दिहाम डीपी जाई, आपे रोपण्या वाचाय जाई, आपे रोपण्या नाही मोनारो, आपे कपाशी एरी किंवा आपे सोयाबीन एरी ती वाचणारो आहे. पण या साध्या साध्या गोष्टीसाठी दुर्लक्ष करू है. जे डायम आहे प्रकरण आहे पासष्ट वर्षावरील, त्या प्रकरणासाठी सुद्धा आमदार साहेब आखी सके, तहसीलदाराला कमिटी स्थापन करू सके आणि ती कमिटी त्या प्रकरण मंजूर करत हा. ओलो ओलो डी गय गोयला आहे, आजपर्यंत त्या प्रकरण नाही जायला आहे, आमदार साहेबाई मीटिंग नाही लेली आहे. दुर्दैवासे मा एकदी माता भगिनी विधवा जाई एरी तर विधवा बाई सुद्धा प्रकरणासाठी तहसीलदारा ही मीटिंग रोहे, एकवीस हजारा उत्पन्न दाखलाशिवाय त्या ती प्रकरण नाही उजवे, ती दाखलो सुद्धा तो आमदार आखिर तो मिळवी दी सके है आणि त्या योजनेत त्या बाईल बहात कोई सके एलील सुद्धा बिचारील पंधरा हो मिळी सकता हा, पण एक भी काम करान तयार नाही. आणि तुम्हाला आखू की बऱ्याचशा मा माता मा भगिनी या डिलिव्हरीसाठी नंदुरबाराला जाता हा जाती हो आणि त्या ठिकाणी गोयानंतर डॉक्टर आखी दे वाईक लोई कमी है, लोई लागणारी है, गरज है, रक्ता गरज है, तो बिचारो आम्ही दादो तो आबो किंवा बहा त्या हरी रोई तर तो बिचारो हे ते लोई होतो फिरे, रक्त होतो फिरे आणि ती पंधराशे बेन हजार पच्चीसशे रुपयाला एक बाटली मिळे. पण ती जर आमदार साहेब त्या सिव्हिल सर्जना लाखी देनो तर ती फुकटान तुम्हाला लोई बी मिळू शकते. या गोठे आहे, पण यासाठी कधीही आमदार साहेब मीटिंग नाही ले. तुम्ही घरकुल है, घरकुल वृत्ती है ती व्यवस्थित है, आम्हा कादालूच गाडी नाही देत. यही धीरो दादो भी बनाई रोलो है, त्याला बी राम राम आखो धीरा दादा लाई दादा तुम्हा भी बनायले जा, तुम्हा भी स्टेजावे बोलता हा. या स्वर्गवासी माणिकराव दादाल सुद्धा बोलता हा, या हेमाताईल सुद्धा स्वर्गवासी जायली हे एलील सुद्धा बोलता हा. ज्या मा पोहापेक्षा बी हाना हेता त्या मान बी गाळी देता हा. तर यहा काँग्रेसवाला हा संस्कार खेच गोया दादा, यहान हिकाडावाही ज्या माणिकराव दादाई या समाजासाठी संपूर्ण आयुष्य योगदान देणं, आजपर्यंत देशाम नाही जगाम नाव है, देशाम नाही जगाम नाव है माणिकराव गावित. एकाच मतदारसंघामध्ये नऊदा निवडी येणारो आदिवासी माहो जर हेरी तर एकमेव माणिकराव होडल्या गावित है. आणि त्या पोहो है आम्ही संस्कार त्या नाही हेता, पण ज्या बोलता ने त्या बाक्यान त्या आबहो कू हेती होगो मालूम नाही. त्या आम्हान बोलता हा होरोपीलिन बोलता हा आणि देखाडता है ही सर्टिफिकेट है ती सर्टिफिकेट है. लोकांने थोडा दी राखाने ती सर्टिफिकेट भी तुम्ही हातामध्ये रहे का नाही रहे ती बी आम्हाला येत हा. शेवटी तुम्हा होरोपिलिन जी बोलणं आहे ती चुकीचं बोलता हा. ज्या पद्धतीसे दादाई आजपर्यंत समाजा सेवा कोई एक रुपया सुद्धा माणिकराव दादावे भ्रष्टाचारा आरोप आजपर्यंत लागी नाही शकलो है. निर्दोष माहू है आणि ती बी दिल्ली मैंने सरकार संसदे मैंने त्याला क्लीन चिट मिळली है. त्याबद्दल तुम्हा बोलता हा, त्याला गाळी देता हा, मान गाळी देता हा. अरे शिरीष दादा या साकला मा आबाल गाळी देता हा, मान गाळी देता हा, हाकाळ उठीन तो आबाल बी गाळी देणार या असे तू काय कोणारो है. या साकला हा वर्षे मा लागे है मी काय कोलो है ती जनतेला.